मागे है. काल कोडलू तभी गोपाळ समाज उठ्यो तो भी आदिवासी में मागे है. अनेक वर्ष धनगर समाज आपा में आरक्षण मागे, एली अनेक प्रश्न है. आपा लागो शाळा में बोलता तेला में तोडग्यावर शिका तारा मास्तर कोडू एक दो इज्जत काढे म्हणून आमो आदिवासी हेने कोलो. पण माव लागे है आज या भारत देशात आपा भी जो एक वोट भाव कोता तो भाव वादू लिहो में कहा आपू केतरा बमलीता आमो या देशा मूळ मालिक होय, आमो खरा आदिवासी आपू कोता कोडू मानू तयार ने. पण आज सायो आपू खरेच या देशा मूळ मालिक होय का के जेता होता तेता आखा कोणा बोले के आमो आदिवासी होय. हे फरक पडे ताकद या ठिकाणी आपण देखावं पडे महापाही. काल परवा सोशल मीडिया पर आपा सन्माननीय आमदार साहेब आमशा पाडवी एक जो व्हिडिओ पर सार्वजनिकरित्या अश्लील भाषा में शिवीगाळ कोयो. आम्हा शासना विनंती होय ते जाहीरपणे शिवीगाळ कोयो. आम्हा लोकप्रतिनिधी है तप एट्रॉसिटी दाखल कोय शिवाय आम्ही रमने विचार कोय पण તમે ખેતી કોઈ આખા लोकप्रतिनिधी बी मा विनंती होय तो जो सोशल मीडिया पर आपा आदिवासी प्रतिनिधी जाहीरपणे एक निसे भाषा जर शिवीगाळ करतोय तर त्या बी जीभ काढीत त्या आथम मिकी आथम आपले ताकद या आदिवासी समाजामध्ये जगवे मापाय कोडू एनु समजित न लावो जोजुवे एक दरे खरम रता म्हणजे या तीजना जातो. आज आमदार खासदार सारखे पद्माकर वळवी सारखे मा है धनगर समाज आरक्षण विरुद्ध सुप्रीम कोर्टा में केस जिकित कोतले ते मा पाय ये भी कमी गोट काय ना. अनेक अभ्यासू व्यक्तिमत्व दाभाडे सारखे मा है आज टीव्ही पर विषय मांडते हैं आणि अनेक मान्यवर जे की अभ्यासू होय आज समाज नेतृत्व होता. या ठिकाणी पार्टी पक्ष ना या आघाडी कोडू बी होय आम्हा आयोजकांनी ते विनंती होय पार्टी पक्ष पर कोडू गोगो नेजो. या ठिकाणी 25 खासदार आमदार होय आणि चार जे आपा कोणली बी पार्टी होय चार खासदार आपा महाराष्ट्रामध्ये होय या अख्खा लोकप्रतिनिधी एकूच मत होय आदिवासी में कोडू आवूने जोजवे त्या कारणे आम्ही समक्ष पडतो. आणि या निमित्ताने आज आखा डाया साक्षी वाहून तुम्हा समाज बांधव साक्षी वाहून या ठिकाणी जे आज निवेदन आपणारा त्यामुळे जे विषय होय ते विषय कोता पहा आणि या ठिकाणी आई मा प्रास्ताविक संपय. आखा पहिलो जो विषय आहे मा पाही बंजारा समाज अथवा इतर कोणत्याही समाजाला आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यास तीव्र विरोध. त्यानंतर प्रलंबित असलेली पेसा संवर्गातील नोकर भरती तत्काळ कायमस्वरूपी भरती करण्यात यावी, तो दुसरा विषय. तिसरा विषय, रोजगार सेवक यांच्या मागील एक वर्षापासून थकीत असलेले मानधन त्वरित अदा करण्यात यावे. व तिसरा विषय, आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील दिनांक 21 मे 2025 रोजीचा शिक्षक बाह्यसरत म्हणजे खाजगीकरण नोकर भरती निर्णय तत्काळ रद्द करण्यात यावा.
हा एक आपला विषय आहे. त्यानंतर पाचवा जो विषय आहे तो विषय दिनांक 16 नोव्हेंबर 2022 रोजीच्या सुधारित आकृतीबंध रद्द करून पूर्वीप्रमाणे आदेश करण्यात यावे, ओ पाचवा विषय. आणि सहावा विषय, मागील शैक्षणिक सत्र 2024 आणि 25 मधील कार्यरत वर्ग 4 रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचारी यांना जुन्या पद्धतीने रोजंदारी तासिका तत्वावर शाळेच्या पहिल्या दिवसापासून हजर करून आदेशित करण्यात यावे, ओ एक मुद्दो. आणि जो सातवा मुद्दो आहे, जो गेल्या 6-7 महिन्यापूर्वी शासन एक आपा जो घटना में गगेला जो अधिकार आपियो त्या अधिकार आपो ज्ञानाच्या प्रकारे गदल तेवली जो प्रयत्न कयो त्यामे खास करून हरसिंग दादे ओ विषय समिती आघाडी कयो तो आणि तो जो विषय होय ओ जनसुरक्षा विधेयक कायदो रद्द करू जजवे, जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करण्याबाबत एक एकूण 7 विषय आज या मोर्चा आणि धरणे आंदोलना माध्यमाने होते शासना आघाडी आपण निवेदन सादर केलं होय. तुम्हाला जागे सही कोणारा अंगठा कोणारा आणि जे स्वयंसेवक होय ते वकील मंडळी फिरता हा तुम्ही सही अंगठा कोणू जजवे हे जे निवेदन आहे आपण हे अपील होय. 5 वाजता आपा मीटिंग होय. आज अख्खा जेता बी समाजामध्ये डाया होय ते डाया या ठिकाणी तोंडवले हा एनच बी आपा गोठी उना होणे मिळतले हांदा उठीत कोईतना जीव जीव आयला टेच राहणारा त्यापेक्षा आखा ही टोलूवले हा हेच आखा गोठी उनाईली होय तर कोडू बी सोडित जाहुने जजवे या ठिकाणी आखा डाया गोठी उना जा. आणि पुन्हा जे गेल्या 10 दिवसापासून पुरुषोत्तम होय, पावरा साहेब होय, या ठिकाणी राकेश होय, अर्जुन होय, छोटूभाई होय, ॲडव्होकेट वसावे साहेब होय, अख्खीच टीम होय, डॉक्टर टीम होय, या मेहनत लेते आज शासना एक निवेदन अपितना आपा ताकद देखाडीला प्रयत्न करूया आणि खऱ्या अर्थाने शासनापर्यंत आपा ताकद या ठिकाणी या माध्यमातून देखा आहे. एकच कोईतना आज या ठिकाणी आज या रॅली आणि मोर्चा प्रस्ताविक या ठिकाणी संपावं एकच जाहीर को हो. आका आपकी जय, जय आदिवासी, उलगुलान जिंदाबाद, जोहार.